नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, POLICE FACTORY आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपल्याला एक प्रश्न पाहायचा. पहा प्रश्न काय आहे तो. एका कंटेनरची लांबी आठ मीटर, रुंदी तीन पॉईंट दोन मीटर व धारकता शहात्तर पॉईंट आठ मीटरचा घन आहे. पन्नास सेमी लांबी, चाळीस सेमी रुंदी व चाळीस सेमी उंची असणारी किती खोके या कंटेनरमध्ये मावतील असंच काढलेलं आहे. आता कंटेनरची कंटेनरची धारकता, धारकतेलाच आपल्याला आता याला घनफळ म्हणता येईल. मग हे किती दिलेलं आहे, शहात्तर पॉईंट आठ मीटरचा घन. आता लहान खोक्याचे आपल्याला घनफळ काढावं लागेल अगदी एकदा. खोक्याचे घनफळ, घनफळ म्हणजेच लांबी रुंदी गुणिले उंची. आता ही उंच उंची ही जी लांबी आहे ही लांबी कशामध्ये दिलेली आहे, सेमीमध्ये. पन्नास सेमी म्हणजेच शून्य पॉईंट पाच मीटर गुणिले रुंदी, रुंदी किती दिलेली आहे चाळीस सेमी म्हणजेच शून्य पॉईंट चार सेमी. आणि ही उंची उंची चाळीस उंची चाळीस सेमी दिलेली आहे, मीटरमध्ये शून्य पॉईंट चार होईल. चार चौक सोळा, सोळा पंचे ऐंशी आणि तीन स्थळानंतर दशांश एक दोन हे तीन, मग काय होईल शून्य पॉईंट शून्य आठ मीटरचा घन हे खोक्याचं घनफळ झालं. मग आता त्या खोक्यात किती घन बसतील हे जर त्या कंटेनरमध्ये किती, आता बघा त्या कंटेनरमध्ये किती खोकी मावतील असं हे आपल्याला काढायचंय. आता मावणारी खोके, खोकी बरोबर कंटेनरचे घनफळ घनफळ आणि खोक्याचे घनफळ. बघा कंटेनरचे घनफळ काय दिलेलं आहे आपल्याला, इथं दिलेलं आहे शहात्तर पॉईंट आठ घन मीटरचा घन आणि खोक्याचे घनफळ शून्य पॉईंट शून्य आठ मीटरचा घन. आता बघा खाली दोन दशांश आहेत, वर एक आहे, दशांश स्थळ समान करून घ्या.
वर एक शून्य द्या, दशांश स्थळ सारखे झाले. आता पहा, आठ नऊ बहात्तर, चार उरले आणि आठ संग अठ्ठेचाळीस शून्य, म्हणजेच त्या कंटेनरमध्ये पन्नास सेमी लांबी, चाळीस सेमी रुंदी व चाळीस सेमी उंचीचे असे नऊशे साठ खोके त्या कंटेनरमध्ये मावतील. हे आपलं फायनल आन्सर राहील. Thank you, धन्यवाद.